किसून घ्यायचं. काकडी, कांदा, टमाटा सगळं किसून घ्यायचं. असं किसून मस्त टेस्टी बनवायचं झणझणीत डोसा. मीठ, मसाला सगळं टाकून मस्त डोसा बनवायचं. एक डोसा खाल्ला की पोटच भरायला पाहिजे. एक पोरगी होती तिकडं, असं गोष्टी सांगायची, असं लेक्चर द्यायची. शिकलेली नव्हती आणि म्हणायची, शिकलेलं नाही तर आमच्याजवळ नॉलेज आहे म्हणायची. लोकांना शिकवत बसायची दिवसभर. मटण ह्याचं खावा, बोकडाचं खावा, चिकन खाऊ नका म्हणायची.
मटन का नाम मत कर.
क्यों? मटन ब्राह्मण आहे.
करता है लोग.
ब्राह्मण आहे, कोण करता नाही.
लाइक करता है.
ऐसे थोड़े अपन क्या खा.
तो देखा है मैंने वीडियो में, जो जो खाता है ना, वो लोग को बहुत गाली देता है. क्या क्या लोग कमेंट.
खाने वाला कौन है? सब ऐसा है तो.
अगले जन्म में तेरे को अगले जन्म में नहीं, तेरे साथ भी यही होगा. हे काय काय म्हणते खाणारे लोक.
ते जे खाणारे कोण आहे ते सगळे असं म्हणले तर खाते.
पढ़ती मैं कमेंट. ते म्हातारे आहे बघ, कोंबडी दिखा दी उसको तो बहुत गाली दे रहा है. थोडं म्हातारपणात तुम्हाला थोडं तर अक्कल, लाज पाहिजे, अक्कल पाहिजे. प्राण्यांचा जीव घेता त्यापेक्षा पूजा करा, माळ जपा ह्या वयामध्ये. असं पाप करता म्हणून.
म्हणजे पहिलं केलं, आता माळा जपा म्हणले आणि.
पाप करतेस असं एवढ्या वयामध्ये हुंडेश्वर कोंबडी दाखवायला जिवंत. हे बघा, बहुत गाली दे रहा है सब लोग. लाज वाटायला पाहिजे एवढ्या वयामध्ये असं पाप करता. कुणाचे मुक्का प्राण्याचा जीव घेऊन व्हिडिओ बनवून दाखवतेस, लाज वाटायला पाहिजे जरा तर.
ऐसा बोलो रे कुछ क्या क्या नहीं तो मैं बोलती गुस्से गुस्सा मत करो, मैं बोलती नहीं.
ऐसा कमेंट किया मैंने, पढ़ी कमेंट.
किधर किधर व्हिडिओ चालू आहे ना. मग लोक बाई असं असते, पहिलं जवानपणात खाते ती, पिते ती, ऐश करते ती, म्हातारपणात माळा जपते ती. बघ, करून करून भोगलं, देवपूजा लागलं म्हणून असं लोक आहेत. पहिलं खाऊन पिऊन ऐश केले लोक, असं असतात बघा.
बोलू मी बी?
बोल.
कमेंट वाचली मी एक दिवशी, जिवंत कोंबडी दाखवायची.
जोरात बोल.
जिवंत कोंबडी दाखवायची एक म्हातारी. कमेंट वाचलेले लोक कमेंट केले होते, तुम्हाला ह्या वयामध्ये लाज वाटायला पाहिजे असे पाप करताना, त्यापेक्षा माळ जपा, देवाची पूजा करा, लोक प्राण्यांचा जीव घेण्यापेक्षा म्हणून. थोडी तरी लाज वाटली पाहिजे ह्या वयात असं पाप करताना. असं बहुत लोक आता काय काय.
आणि ते खाणारं किती दाखवते बाई रोज ते.
काय
ते आहेत बघ जाडी पोरगी, ते गीतेवानी, तिचं नाव घेत ना.
ते पापी लोक आहे सब.
पाप भरताय काही.
खातेत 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 नुसतं लाईक तर लय राहतात त्यांनाच. येऊन राहते.
खाते ते पण नंतर होते बरोबर मसाला. एक ही बार आता टाइम खा खा. राणी कुमार.
काय लोक असतात बाई. एवढं खायला आहे, भाजीपाला आहे, तूप आहे, दूध आहे, दही आहे, ताक आहे.
कशाला खायचं प्राण्यांचं जीव?
खायचं सगळं आणून.
त्यांना ना बोलायला येतंय ना काय बिचाऱ्यांना, कोणाला सांगणार ते?
कधी तर ठीक आहे, महिन्याला दोन
कधी तर पण काय गरज आहे खायचं? गरजच नाही ना त्यांचं जीव.
ज्याला हौस आहे ते.
जीव घेऊन त्यांचं बिचाऱ्यांचं. आणि स्वतःच्या जीवाला किती जगते.
मग.
थोडं काय झालं तर दवाखान्यात जाते.
पळतात मग.
त्यांचं पण जीव आहे, त्यांना बोलायला पण येत नाही बिचाऱ्यांना. जीव आहे ना त्यांचं पण.
पहिल्यापासूनच बंद करायला पाहिजे होतं सिस्टम. कोण काढलं काय माहीत. असं लोक असतात, चांगले नसतात लोक. आता बघ ना, बाजूचंच म्हातारा उपाशी जातोय रोज कामाला. उपाशी जातोय.
ते पण पापी आहे बाई.
हा, त्याला देत नाही जेवायला, स्वतः खाती, जाड जाड झाली खाऊन मटण. ते उपाशीच पाठवते रोज बिना डब्याच त्याला. डबा बनवत नाही, काय नाही, स्वतः खाती, पोरांना चारवती, ऐश करती, त्याला बिचाऱ्याला काम लावती, लसूण सोलायला लावती, लादी पुसायला लावती, पीठ मळायला लावती, करंज्या तळायला लावती, सगळे कामं लावते त्याला आणि कामाला पाठवून देते. एकदम पातळ पातळ आहे, हव्यान ओढायसारखं आहे ते.
समजतं कसं बोलायचं.
डिलीट करू फिर.
झालं.
दुसरा बोलवायचं, मिक्स करू. गावाला कसं ना ते एकदम पातळ बाई चिक्काळीला अक्कलकोटमध्ये आमच्या एवढं पातळ आहे बाई, नुसतं ते उचलत नाही एक तिला, हव्यान उडून जायसारखं आहे बाई. एवढं पातळ आहे, रोज काम करतेच करते दिवसभर. गावाला गेलं तर नुसतं तसलंच बघायला भेटतं. कामाला जाते.
तसं कमेंट वाचले मी युट्यूबवरती, नॉनव्हेज खाणाऱ्यांनी जिवंत कोंबडी बिंबडी दाखवतात ना, कमेंट करतात तसं लोक. मग कशाला करायचं तसं मग प्राण्यांना बिचाऱ्यांना? पापी लोक. जिवंत त्यांचं व्हिडिओ बनवायचं प्राण्यांना, हे बघा कोंबडी म्हणून.
तेच की.
लोक बरोबर कमेंट करतात ते लोक.
गावाकडं असंच असतं सगळे लोक तुम्हाला ते. गावाला आमच्या हा एक बाई शेजारला एवढी आहे बाई. गावी राहत होतो ना आम्ही, ते माहिती आहे म्हणून मी त्या व्हिडिओ बनवले गावचं. मुंबईचा व्हिडिओ नाही, गावचा व्हिडिओ आहे. चला मग.